मला पण हलू नको आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आपले सर्वांचेच नेते आदरणीय शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी खारी पंचायतीच्या गुरुनगर परिसरातील किंवा गुरुनगर वासियांचा आज या ठिकाणी पक्ष प्रवेश सोहळा आणि या सोहळ्यासाठी ज्यांच्या असत्या हा सोहळा पार पडतोय ते महाराष्ट्र राज्याचे आदरणीय मंत्री आमचे मार्गदर्शक आदरणीय भाल शिट्टी ज्यांच्यावरती खऱ्या त्याने आपण विश्वास ठेवला आणि प्रवेश केलात ते आदरणीय तालुका प्रमुख आदरणीय शिंदेसाहेब उष्मानजी रोहेकर तिंडुकर साहेब माभळे साहेब मंचावरील पक्षाचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ नेते उपस्थित सर्व पदाधिकारी बनवली बघिणी सदाच भविष बोला सांगत होतो कारण खूप प्रवास माझ्या पण जाव्या आणि निगर नगरपालिकेच्या नगरपंचायतच्या निवडणुकीसंदर्भात उद्याचा शेवटचा दिवस आहे फॉर्म फाटी घेण्यासंदर्भातला आणि म्हणून सगळ्याच ठिकाणीच घाई गर्दी आहे चर्चा सुरू आहे आणि असं असताना आजच्या दिवसाचा पक्षप्रवेश होणार आनंद निश्चित आहे शिंदेसाहेबांनी सांगितलं वा बदलतोय ते खरंच बदलतोय हा बर, ही पंचायत कर दोन मतदारसंघामध्ये निवड होते श्रीवर्धन आणि अलीपूरमध्ये खरीला बरं बरेच सगळ्या देण्याचा मी प्रयत्न निश्चित केला किती दिलं मला माहीत नाही या विकासाने सगळी मंडळी या ठिकाणी आहेत पण जेवढं देता येईल तेवढं शक्य मी देण्याचा प्रयत्न केला पंचायत कुठली आहे कोणाची आहे कोण सरपंच आहे त्या गावाचा सर्वांगीण विकास या माध्यमातून खरंच प्रामाणिक प्रयत्न केला हा दोन मतदारसंघात निवड होणारी ग्रामपंचायत आहे आणि पहिली पेटी इथूनच श्रीवर्धनची जाते आणि तिचाच सुरंग लावा आहे प्रायला तर बोलल्याप्रमाणे परवा महाराष्ट्राला अतिशय मोठा सुरंग लावलाय जर मी क्वारी मालक आहे ओरिजिनल सुरंग काय असतो हे सगळ्यात जास्त माहिती आहे हा आपण बघितलं की राष्ट्रवादीच खाली होत चाललेली आहे लोक कंटाळीत आणि आरोप प्रतिरोप किती आपण टीव्हीचं कुठलेही चॅनल लावा तेच चेहरे समोर येतं यांनी एवढा या कोटी भ्रष्टाचार केला त्यांनी एवढा भोष सिंचन घोटाळ्यापासून आतापर्यंत घोटाळ्यात घोटाळे लाजही वाटत ना अशी परिस्थिती आहे खरं तर रोह्याचं नाव बदनाम करणारी व्यक्ती आहे उभ्या महाराष्ट्रात कधी कोणी विचारलं तर रोहायचं सांगू नका असं मला वाटतं कारण प्रत्येक घोटाळेबाज हा चेहरा तटक्यानं समोर येतो मग सिंचन घेण्याच्या अगोदर पण किती घोटाळे कदाचित तुम्हाला माहीत नसतील आता उस्मानाबाईने एक फोटो दाखवला की अंतुले साहेबांचं खरंच जेव्हा पर्व होत तर तकडे साहेबचा नंबर कितीतरी पाठी होता उस्मानबाईचा एक नंबर होता तर त्यांनाही धक्का मारून ते पुढे आले आयुष्यभर दुसरा धक्का मारणार ही त्यांची संस्कृती आहे आपण सगळ्यांनी बघितले पण आता शेवटचा धक्का आपल्याला आता वेळ आलेली आहे आपण खरंच तर सुरुवात करतोय जसं अलिबाग मी बदलले जसं मुरुड बदललंय सर हॉ बदलण्यासाठी हीच ती वेळ नक्की निश्चित आहे का ह्या व्यक्तीने अनेक वेळा अनेकांना फसवल्या इथे बसल्यापैकी किती लोकांना शब्द दिला असेल पाळा नसेल आणि म्हणून मनाचे शेत आम्ही असणार आहेत बरं शेत मी आहे महेंद्र शेत आहे मनाचे शेत आहे पण इथे उलटी सवय आहे इथे साहेब कधी दिदी कधी भाई काय काय ज्यांना वाटेल ते सगळे भेट असतात आणि वरिष्ठांचा रिस्पेक्ट तर अजिबात नाही आहे आपली संस्कृती निश्चित आहे की वय वरिष्ठ असले की आपण नक्की वापरणं नमस्कार करतो आमदार असलो मंत्री भविष्य असले तरी पण आजची सवय गेलेली नाही आहे पण यांचा ताकद पण आपण बहिला असा म्हणजे आता सदरला चुनी पडली तरी लगेच बदलण्याची त्यांनी ताकद आहे हे असंच बदलत आहेत आपल्याला पण असेच बदलले आहेत आणि म्हणून सगळे एकवटले आहेत आता ह्यांना बदलायचे आहेत मासाहेब खरंय की परवा तुमच्या सभेमध्ये काही आरोप केले त्या आरोपावर मी अजूनही ठाम आहे अजूनही ते मॅच टीव्हीला चालू आहे पण याचा करता करीता आहे ना त्याच पक्षात राहायचं आणि त्याच्याच मुलांना बदनाम करायचं कारण इकडली बॅग भरली आहे गल्ली टू दिल्ली आता कमलाच्या दिशेने ही वारी सुरू आहे आणि हे त्रिवार सत्य आहे काय लपून आलं बघा आतापर्यंत त्या व्यक्तीचा प्रवास राजकीय बघितला तर ही चिटिंग आहे असं म्हणता येईल तर ज्या नेत्याच्या आश्रयाखाली आपण काम करायचं त्यालाच फसवायचं ही संस्कृती आहे आता ही बंद केली पाहिजे आणि म्हणून रोयाचं नाव बदनाम होऊ नये म्हणून ह्या लोकांना हद्दपार करणं आता काळाची गरज आहे ज्या सतेजनी आमच्यावरती विश्वास ठेवला आम्ही तर सरळ माणसं आहोत कधीही फोन राहते तीनला फोन केला उचलला नाही तर आम्ही आमदार नाही आहोत किती अगदी गाण झोप असली तरी पत्नी सांगू सांगा फोन दोन तीन वाजे उचलाय का ही हो। सवय आहे कारण रात्री फोन करा माणूस प्रसंगात असतो तर आपल्या मदतीची गरज आहे इकडे बघितलं तर रात्री साडेनऊला जेवले की फोन बंद होतात आणि मग आठ वाजता वॉक झाला आपलं चालून आलं की फोन चालू करायला कोण मेले कोण गेले याचा आता पतच नाही आता हे सगळं बंद करायची वेळ आहे आणि मग खूप छान पद्धतीने या भागामध्ये सुरुवात झाली अनेक गाव वस्ती वाड्या खर तरी बाराची पंचायत असं तर चालेल अशी भाषणात मी ऐकलं सहा वाड्या आहेत आणि सहा गाव आहेत बरं ना बारा गे बारा ची ही मजबूती आहे नक्की इथूनच खरं सुरुवात होते इथेच सुरू लावणार आहोत म्हणून सतेज तुम्ही आहात तुमची आई आहेत बाकी सगळे प्रमुख मान्यवर या ठिकाणी आहेत विश्वास ठेवा विश्वासाला कधीच पाळा जाणार नाही कारण आम्ही माणसातली माणसं आहोत आम्ही शून्यातला प्रवास केलो काही लोक थोडेसे चमचा घेऊन आले साहेबांनंतर जे आता बोलतात ना मंत्री भाई यांना चमचा सोन्याचा आलेलं आहे तरी पण त्यांचे बोल वेगळे आहेत आदर ठेवून त्यांना जमलंच नाही कधी आता धावायला लागलेत परवा मासकमध्ये सुरू झाली होती रात्री रातो रात सगळ्या गाड्या धावण्यात झाल्या तिकडे कोण भेटल्याच नाही सॉरी परत आल्यात आता प्रत्येक ठिकाणी परतीची वारी सुरू झाली आहे आणि म्हणून या सगळ्या गोष्टीमध्ये तुम्ही आज आमच्या विश्वास ठेवून पक्षामध्ये आलात आज खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका आम्ही निश्चित आपल्याला करणार तुमच्या सर्वांगीण विकासामध्ये आमचा तर नक्कीच लागणार वैयक्तिक जीवनामध्ये जेव्हा प्रसंग येईल तेव्हा कधीही साध्या साध्याला हो त्याची ताकद आमच्यामध्ये निश्चित हा विश्वास या ठिकाणी देतो पुन्हा एकदा खूप छातपात प्रवेश सध्या जे आपण आणि आपल्या सहकारी केल्याबद्दल आपलं त्रिवार अभिनंदन करतो स्वागत करतो जय हिंद जय महाराष्ट्र